नमस्कार, माझं नाव देवेंद्र वाळामे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, देवळे गाव आपलं आहे. ह्याच्यामध्ये आपली बाग आहे. एक बागे हजार कलम आहेत या बागेमध्ये आपल्या. तर आपण आता या बागेमध्ये एक सॉईलपासून म्हणजे खत घालण्यापासून अगदी फवारणीपर्यंत आणि पुढचा आंबा काढेपर्यंत आपलं नियोजन यावरच्या कृषी विद्यापीठातर्फे केलेलं आहे. तर यंदा आपण ह्या प्रत्येक फवारण्या ह्या सगळ्या सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप केलेल्या आहे, त्यामुळे आम्हाला इथे रिझल्ट चांगला दिसतोय. आम्हाला हा तुडतुडा सुरुवातीला होता, तर आता ते परफेक्टली सगळे फवारण्या केल्यामुळे आता आम्हाला हा तुडतुडा अजिबात कुठे दिसत नाही आहे. आणि राहिला विषय थ्रिप्सचा, थ्रिप्स थोडाफार होता पण तो सुद्धा कंट्रोल झाला आमचा. त्यामुळे आता बागेमध्ये पोझिशन तरी चांगली आहे. तर मला असं वाटतं की आपण फक्त जेव्हा कीटकनाशकाची जेव्हा फवारणी जेव्हा करतो तेव्हा आपण मग काहीतरी कोणतं सांगतं म्हणून किंवा ते एकदम डबल डॉट टिबल जास्ती मिक्स करून वगैरे हे करण्यापेक्षा आपण स्टेप बाय स्टेप वेळेनुसार जर त्या फवारण्या केल्या तर त्या खूप लागू होतात फवारण्या. आणि तसंच आपण इकडे केलेलं आहे विद्यापीठा थ्रू सगळं ते- त्यांनी आम्हाला काय म्हणतात तर कृषी विज्ञान केंद्रातर्फे आपण सगळं मार्गदर्शन घेतलेलं आहे बागेमध्ये. पण मला जर असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी रिपीटेड फवारणी घेऊ नका कीटकनाशकाच्या, जेणेकरून त्याचा काही पुढे उपयोग होत नाही. चेंजेस जे ज्या टायमाला जे व्हायला पाहिजे ते ते त्या त्या टाईमप्रमाणे ते केले पाहिजेत आपण हे की हे कीटकनाशक फवारण्यांचे.